हा काय झालं? पोलीस गाडी घेतली होय तिने. आणि तुला ट्रॅक्टर आहे की मग तिकडं? कुठं चालला आता? हा कुठं चालला? ये लवकर, दुसरा ट्रॅक्टर घेऊन येतो वय. लागा लागा लागा, काय आणलं रे ह्याने? अरे बापरे, दुसरा ट्रॅक्टर आणला काय? हा आण इकडे, चला. लागा लागा लागा, दुसरा ट्रॅक्टर आणला की रे ह्याने? जा खेळायला इकडे, जा बाळासोबत खेळ जा. हे हम्म बघ बाळ काय करते बघ, बाळ पण खेळते गाडी.
हम्म, खेळा. काय तू काय करतो? ट्रॅक्टर आणा, ट्रॅक्टर आणा.
धर ट्रॅक्टर खेळ. काय खेळतोय रे? माती भरतोय का ट्रॅक्टरमध्ये? हां भर, माती भरा. कुठं चालवलाय ट्रॅक्टर?
मी जाऊ द्यायला.
होय बरं, तो ती ट्रॅक्टर सरळ कर. ट्रॅक्टर पडलाय तो, ट्रॅक्टर पडलाय तो, ट्रॅक्टर पडलाय. हो की लाव की इथं, हे लावायचं आणि जाऊन द्यायचं. अरे ते कशाला की? हां सोड, हां धर चालव. ते सोड, मागचं मागचं सोड की. हो की पण गी, हो की पोलिसाची गाडी राहिली तुझी. हां पोलिसाची गाडी. हम्म.
हा, वळव वळव गाडीसाठी.
हां आणि इकडे वळवून चल,
ती पाठीमागचा हात काढ.
आणखी वळवून इकडं. त्याला हात नको लावू, त्याला सोडते. हां ह्याला खेळ फक्त, ट्रॅक्टरला खेळ. ट्रॅक्टरला हात लाव, ट्रॅक्टरला ट्रॅक्टरला हात लाव की. हां हो, त्याला नको, त्याला नको, मागच्याला टायलीला हात लावायचं नाही, इथं ट्रॅक्टरला हात लाव पुढं. हां आण इकडे ट्रॅक्टर. हां हां त्यालाच हात लाव. हा, त्यालाच हात लाव.
अरे अरे
ओके, असं ते ट्रॅक्टर बघ. हां, तसं चालवायचा. हा, अयो, टक्कर मारतोय काय रे? टक्कर मारतोय काय बारके ह्याला? हा, डिशक्याव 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 बुम डिश डिशक्याव. अयो,
dua tiga.
आयशा
Kali dua.
धडक झाली काय?
Dua nih saya Didi. Dua.
लगा लगा लगा, लय मोठी धडक करतोय लगा.
Kali saya Didi.
<laughs> काय बोलतोय? अयो, माझ्याकडेच लावला ट्रॅक्टर. डिशक्याव.
Dua. Dua.